Welcome from once again to another video. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की यामध्ये शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे 2025 ती सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. ॲक्च्युली मुदतवाढ मिळाल्यानंतर काय प्रसिद्धीपत्रक आहे आणि त्यानंतर सुद्धा काय काय गोष्टीमध्ये आपल्याला बदल करता येऊ शकतो का आणि नवीन काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायला मिळू शकतात अजूनही पवित्र पोर्टल साईटवर, तर त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ज्यांनी अजूनही फॉर्म जो आहे रजिस्ट्रेशन असेल किंवा त्यांनी स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय केला नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सो गाईज, हे प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद केल्याप्रमाणे अगोदर जे आहे तुम्हाला माहीत आहे की पवित्र पोर्टलवर नाव नोंदणी प्रक्रिया असेल म्हणजे रजिस्ट्रेशन किंवा स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय करण्याची प्रक्रिया असेल, त्याच्यासाठी अगोदर एक तारीख देण्यात आली होती. त्याच्यानंतर परत एकदा मुदतवाढ देण्यात आली आणि नंतर 8 जानेवारी 2026 पर्यंत जी आहे ही मुदतवाढ देण्यात आली होती. आता 8 जानेवारी 2026 म्हणजे कालच्या तारखेपर्यंत ही मुदत होती. आता काही उमेदवारांचा फॉर्म जो आहे सेल्फ सर्टिफाय करायचा बाकी होता. आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने या प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की अजूनही काही उमेदवार जे आहे ज्यांनी स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय केलेला नाहीये तर त्यांचा विचार करून अजून काही दिवस जे आहे आम्ही मुदतवाढ देत आहोत आणि मुदतवाढ दिलेली आहे 12 जानेवारी 2026 पर्यंत. म्हणजे येणारी 12 जानेवारी 2026 पर्यंत तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे सेल्फ सर्टिफाय करता येणार आहे. ज्या अभियोग्यधारकांनी स्वतःचा फॉर्म अजूनही सेल्फ सर्टिफाय केला नसेल तर तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर स्वतःची पूर्ण माहिती जी आहे ती फिलअप करायची आहे. नंतर जो फॉर्म आहे तो सेल्फ सर्टिफाय करायचा आहे. नंतर त्याची PDF जी आहे डाउनलोड करून घ्यायची आहे, प्रिंटआउट काढायची आहे, कलर प्रिंटआउट, आणि ती तुमच्याजवळ जतन करून ठेवायची आहे, कारण की तुम्हाला ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला लागते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जे आहे की तुम्ही नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करू शकता या पवित्र पोर्टल साईटवर आता सद्यस्थितीमध्ये सुद्धा, तर त्या बघा. सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला नोंदणी करायची किंवा रजिस्ट्रेशन करायचं, तर तुम्ही 12 जानेवारी 2026 पर्यंत जे आहे स्वतःचं रजिस्ट्रेशन करू शकता आणि नंतर स्वतःचा फॉर्म जो आहे तो सुद्धा तुम्ही 12 जानेवारी 2026 पर्यंत स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय करू शकता. म्हणजे तुम्हाला आता मुदतवाढ मिळालेली आहे, या गोष्टी तुम्ही आता 12 जानेवारीपर्यंत करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, काही उमेदवारांचा प्रश्न होता की सर आमची काही मिस्टेक झालेली आहे फॉर्ममध्ये, तर त्यावेळेस काय करायचे किंवा कशा प्रकारे आम्ही त्याची ती जी अडचण आहे ती सोडवायची. तर या संदर्भात तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुमचा फॉर्म जो आहे तो तुम्ही अनसर्टिफाय करा. अनसर्टिफाय केल्यानंतर परत एकदा तुमची जी काही करेक्शन असेल किंवा जे काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे, तुमचं डॉक्युमेंट जे करेक्शन संदर्भात आहे तर ते डॉक्युमेंट किंवा एखादं राहिलेलं डॉक्युमेंट किंवा एखादी चुकी झाली असेल तर ती मिस्टेक दुरुस्त करा आणि नंतर तुमचा फॉर्म परत एकदा सेल्फ सर्टिफाय करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही.
तिसरा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो काही उमेदवारांचा प्रश्न होता, फॉर्म सेल्फ सर्टिफाय झालेला आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं? तर बघा, तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय झाला किंवा नाही झाला त्याचा तुम्हाला SMS येत नाही किंवा ईमेलसुद्धा येत नाही. तुम्हाला कसं ओळखायचं आहे, तुमचा जो फॉर्म आहे त्याच्यावर वॉटरमार्क येतो सेल्फ सर्टिफिकेशनचा, तो वॉटरमार्क आला म्हणजे तुम्ही समजून जायचं तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय झालेला आहे. अजून याला दोन पर्याय आहेत, ऑप्शन कोणते आहे बघा. पहिला ऑप्शन असा आहे की तुम्ही ज्यावेळेस फॉर्म प्रिंटआउट करता तर त्यावेळेस त्याच्यावर वॉटरमार्क येतो. दुसरा अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही काय करायचं आहे, साइन आउट करायचं तुमच्या प्रोफाईलमधून फॉर्म सेल्फ सर्टिफाय केल्यानंतर आणि परत एकदा लॉग इन करून बघायचं. तर तुम्ही तिथे लिहिलेलं असेल तुमचा फॉर्म जो आहे तो सेल्फ सर्टिफाय झालेला आहे, your form is self certified, ठीक आहे, तिथे लिहिलेलं असतं. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही कन्फर्म करू शकता. आता राहिला चौथी गोष्ट की किती वेळा काही उमेदवारांचा प्रश्न होता की आम्ही अजूनही अनसर्टिफाय करू शकतो का किंवा किती वेळा करू शकतो. तर बघा, तुम्ही कितीही वेळा स्वतःचा फॉर्म जो आहे तो अनसर्टिफाय करू शकता, त्याच्यामध्ये बदल करू शकता आणि मात्र 12 जानेवारी 2026च्या आतमध्येच तुम्हाला जे काही करायचं आहे ते करायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वतःचा फॉर्म त्याच्या आतमध्येच स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय करून घ्यायचा आहे. आता एक गोष्ट महत्त्वाची आहे की काही इन्फॉर्मेशनमध्ये तुमचे मिस्टेक असेल किंवा मिसमॅच असेल, काहींचं डॉक्युमेंट नंतरचं आहे, काहींचं डॉक्युमेंट अगोदरचं असेल. जर तुमच्याकडं गॅजेट ॲफिडेविट आताच्या तारखेमधलं काढलं असेल, NCL आताचं असेल 12 जानेवारीच्या आतमधलं, किंवा मग समजा उदाहरणार्थ समजा हे नवीन माहिती होती EWS असेल किंवा NCL असेल किंवा मग बाकीचे तुमचे गॅजेट्स असतील किंवा ॲफिडेविट असतील, तर ते जर डॉक्युमेंट जर समजा सध्याच्या तारखेमधले असले, तुमच्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा काही असेल तर ते डॉक्युमेंट चालेल. NCL जे आहे ते किंवा EWS जे आहे ते, जसं अगोदरच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हणल्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमचं जे आहे हे डॉक्युमेंट चालतील. पण मात्र domicile जे आहे, domicile साठी जी तारीख देण्यात आली होती 30 तारीख राहील 14 तारखेच्या अगोदरचं. नंतर कास्ट सर्टिफिकेटसाठी सुद्धा जे आहे तुमची 30 तारीख राहील. नंतर राहिला विषय कोणता, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात वेगवेगळ्या कास्टचे, SC ST बाकीच्या कास्टचे, तर तुमचंसुद्धा कास्ट सर्टिफिकेट 14 तारखेच्या आतमधलंच पाहिजे. आता ज्या उमेदवारांचं domicile आहे त्यांचा प्रश्न काय आहे की सर domicile आहे पण domicile आमचं नंतरच्या तारखेमधलं आहे, तर ते चालेल का, त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल? तर बघा, त्या संदर्भात प्रयत्न जे आहेत सुरू आहेत. जशी update मिळेल ती ते update तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. प्रयत्न सुरू आहेत की खरोखर तशी त्या विद्यार्थ्यांना जे आहे ज्यांचं domicile नंतरच्या तारखेमधलं आहे त्यांनासुद्धा थोडेफार का होत नाही त्यांचा विचार व्हायला हवा, तो विचार कदाचित होईल आणि झाल्यानंतर जर झाला तर तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल. पण सद्यस्थितीमध्ये जर तुमचं domicile नाही आहे मग तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही दुसरं डॉक्युमेंट अपलोड केल्यापेक्षा किंवा ते डॉक्युमेंट तुमचं तर चालणार नाही आहे नंतरच्या तारखेमधलं, मग तुम्ही काय करू शकता, अगोदरच्या तारखेमधलं तुम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये होता तर शाळेमध्ये असताना तुम्ही एखादं 10वीला 12वीला किंवा ग्रॅज्युएशनला तर तुम्ही एखादं वय राष्ट्रीयत्व किंवा अधिवास प्रमाणपत्र काढलं असेल, त्यालाच आपण domicile म्हणतो. तर ते domicile किंवा वय राष्ट्रीयत्व अधिवास प्रमाणपत्र ते सुद्धा चालतं. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सुद्धा त्यालाच म्हणतात, एज किंवा नॅशनॅलिटी सर्टिफिकेट किंवा रहिवासी दाखला जो आहे तो सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. किंवा या सगळे हे सगळे पर्याय आहेत जे तुम्ही अगोदरपासून म्हणजे किती, आणि हां काहींचं म्हणणं होतं 10 वर्ष अगोदरचं किंवा 9 वर्षा अगोदरचं आमचं domicile आहे तरी ते चालतं, जुनं असलं तरी चालतं, ते अपलोड करा, नवीन नका अपलोड करू. ठीक आहे, अशा प्रकारे ही सर्व माहिती होती आणि ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक होती. अजून काही गोष्टी आहेत का की ज्या तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे? आणि हा एक महत्त्वाची गोष्ट, या चॅनलवर मला असं वाटतं की शिक्षक भरती संदर्भात जी माहिती आहे ती एका चॅनलवर मिळावी का, याच चॅनलवर, फक्त एका चॅनलवर, की दोन दोन चॅनलवर तुम्हाला ती माहिती पाहिजे? या संदर्भात तुमचा जो फीडबॅक आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि दोन व्हिडिओ येणार आहेत महत्त्वाचे, म्हणजे खूप महत्त्वाचे, अतिशय महत्त्वाचे आहे की ज्याची तुम्ही वाट बघत आहात आणि त्या तुमचे तुमचे प्रश्न मला माहीत आहे कोणत्या प्रश्नासंदर्भात तुम्हाला त्या गोष्टी जाणून घ्यायला आवडेल, तर त्या संदर्भात दोन व्हिडिओ लवकरच येणार आहेत. ते दोन व्हिडिओ तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला कळेल. तर स्टे अपडेटेड आणि विशेष म्हणजे स्टे ट्यून. तुम्ही नोटिफिकेशन ऑन वर सेट करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन तर ऑलवर सेट करा आणि हा या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. बाकीच्या अभ्यासधारकांपर्यंत सुद्धा पोहोचवा की ज्यांना कळेल की मुदतवाढ मिळालेली आहे आणि काय काय गोष्टी नवीन करता येणार आहे. ठीक आहे, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तुमचा फीडबॅक जो आहे किंवा तुमचा अजून काही प्रश्न असतील, तुम्हाला ते विचारायचे रजिस्ट्रेशन संदर्भात किंवा बाकीच्या प्रक्रिया संदर्भात, ते सुद्धा तुम्ही प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. ज्या ज्या प्रश्नांची उत्तर मला देता येईल त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न नक्की करेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.